नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र शासन आपत्ती व्यवस्थापन, मदत आणि पुनर्वसन विभाग यांच्या वतीनं tala तहसील आपत्ती व्यवस्थापन पथक यांच्या माध्यमातून tala कॉलेजमध्ये जनजागृतीपर माहिती आणि पथनाट्य सादर करण्यात आले. सतर्क रहा सुरक्षित रहा हा संदेश या माध्यमातून देण्यात आला. यावेळी आपत्ती व्यवस्थापनाची 6 सूत्रे सांगण्यात आली. संयम, आपत्ती कोणतीही असो मनावर ताबा ठेवून परिस्थितीनुसार कृती करणं गरजेचं असतं. अफवा, गोंधळात भर घालणारा घटक. समाज माध्यमातून मिळालेली माहितीची सत्यता जाणून घेऊनच त्याप्रमाणे योग्य पाऊल उचलावे. भीती, आपत्तीला घाबरून न जाता धैर्य राखल्यास विपरीत परिस्थितीलाही सामोरं जाता येतं, स्वतःसाठीही आणि दुसऱ्यांसाठीही. सावधानता, कायम सावध असणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे आपण संभाव्य नुकसानाची तीव्रता कमी करू शकतो. ज्ञान, माणसाचा सर्वात मोठा शत्रू अज्ञान. संकटप्रसंगी उपलब्ध संसाधनाचा वापर करून घेण्याचं ज्ञान असेल तर अनेकांचा जीव वाचू शकतो. सहकार्य, एकीचं बळ मिळतं फळ ह्या उक्तीप्रमाणे एकमेकांचे सहकार्य असल्यास कोणत्याही संकटावर सहज मात करता येते. या सूत्रांचा योग्य उपयोग करण्याचा संदेश देण्यात आला. हे पथनाट्य tala तहसील आपत्ती व्यवस्थापन पथक यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले होते. या पथनाट्यामध्ये कलाकार म्हणून तुषार जाधव, साई सावंत, अस्मिता मोरे, कोमल मोरे, प्रभाकर घांगरम, दीपक जाधव, सिद्धेश शिंदे या कलाकारांनी आपल्या कलेच्या माध्यमातून सतर्क रहा सुरक्षित रहा हा संदेश दिला. या प्रसंगी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, महसूल सहाय्यक श्री संदीप आखाडे, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, डॉक्टर भगवान लोखंडे, डॉक्टर दत्ता कुंटेवाड, श्री फुलारे, कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.